जेलमध्ये असणाऱ्या अकाचा आका म्हणजे धनंजय मुंडे आहे, असा आरोप त्यांच्या पत्नी करुणा मुंडे यांनी केला आहे. आज बुधवार दिनांक 13 ऑगस्ट रोजी दुपारी साधारणतः 2 वाजण्याच्या दरम्यान मुंबईमध्ये माध्यमांसमोर त्या बोलत होत्या. तसेच त्यांनी विविध प्रकारचे आरोप देखील Beed जिल्ह्यातील राजकारणावर केले आहेत. त्या म्हणाल्या की धनंजय मुंडे यांनी आजवर घाणेरडं काम केलं आहे. आज थेट असा थेट आरोप देखील करुणा मुंडे यांनी केला. मुंडे डोळ्यावर काळा गॉगल लावतात, हा दिखावा असू शकतो, असेही त्या म्हणाल्या. तसेच धनंजय मुंडेंच्या आजारावर बोलताना करुणा मुंडे यांनी हे आरोप केले आहेत. जेलमध्ये असणाऱ्या अकाचा आका म्हणजे धनंजय मुंडेच असल्याचा ही त्यांनी म्हटलं आहे. मुंडेंनी ॲक्टर व्हायचं होतं, चुकून ते राजकारणात आले, असंही यावेळी त्यांनी सांगितलं आहे. अशा प्रकारे त्यांनी माध्यमांसमोर बोलताना गंभीर आरोप केले आहेत.
जसे की अजितदादाचं मी एक कौतुक करते की अजितदादांनी आता बावरी मुंडे एक व्यक्ती आहे पंकजाताईच्या कार्यकर्ता, त्यांना पक्षप्रवेश दिलेला आहे. त्याचा मी कौतुक करते, क्योंकि मला पण असं वाटते जे आमच्या वंजारी समाज आहे त्याचे नवीन लोकांना संधी भेटली पाहिजे, मोठे पदावर संधी भेटली पाहिजे. आणि अजितदादांनी आज बावरी मुंडेला, त्यांच्या वडिलाला प्रवेश दिलेला आहे, त्याचा मला खूप एक आनंद आहे. आणि जसे पंकजाताई म्हणताय की त्यांनी बंडखोरी केली आहे, बंडखोरी जरी केली होती लोकांनी, जसे सुरेश धस भाऊला म्हणते ताई आणि हे बावरी मुंडेला म्हणतीये, तो असे जरी असे कार्यकर्ता लोकांनी बंडखोरी ताई कडून केली होती, बीजेपी सोबत केली होती खासदारकीमध्ये, तो इतके मत पण नाही पडले होते. कशाला मत पडणार? तुम्ही राहत नाही परलीमध्ये, Beedमध्ये, तुम्ही काय काम करत नाही, कोण तुम्हाला मतदान देणार? पण असे लोकांनी सगळ्यांनी मिळून ताईला निवडून दिला, पण बंडखोरी बंडखोरी करताय. पण आज अजितदादांनी खूप अच्छा चांगला एक त्यांचे भाषणामध्ये सांगितलेला आहे की आका असो फाका असो, कोणत्याही व्यक्तीला मी सोडणार नाही. तो हे खूप मोठा मेसेज आहे अजितदादाचा. आणि जे आका, छोटा आका जे बंद आहे, त्यांचा मोठा आका और फाका तो धनंजय मुंडे आहे. हे गोष्टीला आपण नकारू शकत नाही. धनंजय मुंडेचे मंत्रिपदाचे जोरावर फक्त वाल्मिक कराड नाही, त्यांच्या साला जे आहे सांगलीमध्ये एकदा खोटा माझे भावाला आज धनंजय मुंडेनी डिफॉर्मेशन के केसमध्ये माझे भावाला हे बोला लिहून दिला होता की माझा भाई ब्लॅकमेल करत आहे. अरे माझा भाई इतका सीधा है कि भगवान भी उसके सीधेपन के लिए शर्माएगा. और वो दिन आज का दिन मेरे भाई ने नंबर ब्लॉक करके रखा है, पर आज ईश्वर न्याय करता है. मेरे भाई को ब्लैकमेल बोलने वाला उसका जो दूसरी बीवी का भाई है, जमाने भर की जमीनें खा के बैठा है सांगलीमध्ये. सांगलीमध्ये खूप लोकांची जमिनी हिसकावून घेतली आहे त्यांनी धनंजय मुंडेच्या मंत्रिपदाच्या जोरावर. राष्ट्रवादीच्या ajit pawar साहेबांची राष्ट्रवादीच्या पद आहे त्यांच्याकडे, सांगलीच्या जिल्हा अध्यक्ष.
अरे, तुम्ही सगळे ब्लॅकमेलर आहे, तुमच्या खानदान पूर्ण ब्लॅकमेलर आहे. माझ्या भावाला एकदा ब्लॅकमेलर सांगितला होता आणि सांगितला होता आणि कोर्टामध्ये लिहून दिला होता. आणि माझ्या भाईची अवस्था काय आहे ते बघून घ्या तुम्ही. आणि आज शासकीय निवासस्थान सोडत नाही. किती किती खालची पातळीचे लोक आहे हे लोक.